दुकानदार त्रास देतोय, तक्रार करा आणि मिळवा न्याय. तत्पूर्वी चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. जर रेशन दुकानात तुम्हाला धान्य कमी दिलं जात असेल, जास्त पैसे मागितले जात असतील किंवा विनाकारण अडचणी निर्माण होत असतील, तर आता तुम्ही थेट ऑनलाईन तक्रार नोंदवू शकता. सरकारने या समस्यांसाठी टोल फ्री क्रमांक आणि वेबसाईट उपलब्ध करून दिली आहे. रेशनवर मिळणाऱ्या वस्तू कोणकोणत्या मिळतात पहा. गहू, तांदूळ, तेल, साखर, डाळी. जर दुकानदाराने वस्तू कमी दिल्या, जास्त पैसे घेतले किंवा धान्य वेगळ्या विक्रेत्याला विकले, तर तुम्हाला आता त्वरित रेशन दुकानदारांची तक्रार करण्याचा अधिकार आहे. रेशनसंबंधी प्रमुख समस्या. जर रेशन दुकानदार धान्य कमी प्रमाणात देत असेल किंवा अनावश्यक शुल्काची मागणी करत असेल, नवीन रेशन कार्डसाठी अडथळे निर्माण होत असतील किंवा दुकानात वेळेवर सेवा न देणे अशा समस्या येत असतील, तर आपण सरळ घरबसल्या आपल्या मोबाईलद्वारे रेशन दुकानदारांची तक्रार दाखल करू शकतात. तक्रार नोंदणीसाठी उपाय किंवा ऑनलाईन वेबसाईट कोणती? टोल फ्री क्रमांकावर कॉल करा. महाराष्ट्रासाठी पुढील नंबर आहे 1967 किंवा 1800224950 या नंबरवरती. तुमची तक्रार अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचेल आणि त्वरित कार्यवाही केली जाईल. ऑनलाईन वेबसाईटवर तक्रार कशी करायची पहा. स्क्रीनवर दिसत असलेली वेबसाईट mahafood.gov.in या वेबसाईटवर जाऊन वेबसाईटवर तुमचे नाव, रेशन कार्ड क्रमांक, समस्या यांचा तपशील द्या. त्यानंतर तक्रारीचा पाठपुरावा ऑनलाईन करू शकता. तहसील कार्यालयाची दखल. तुमच्या तक्रारीवर तहसील कार्यालयाकडून थेट कारवाई होईल. आता कुठल्याही त्रासाशिवाय करा तक्रार आणि मिळवा हक्काचे धान्य. महत्त्वाचे म्हणजे टोल फ्री क्रमांकावर कॉल करण्यासाठी कोणतेही शुल्क लागत नाही. तक्रारीसाठी वेळ वाया न घालवता त्वरित संपर्क साधा. तुमच्या हक्कांसाठी सजग रहा आणि इतरांनाही मदत करा. अशाच नवनवीन माहिती पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती इतरांना अवश्य शेअर.